नमस्कार, अनुभूती टॅरोटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण जे रीडिंग करणार आहोत त्याद्वारे पाहणार आहोत की तुमची जी कमजोर बाजू आहे ती तुमची ताकद कशी होऊ शकते. हे कलेक्टिव्ह रीडिंग असल्यामुळे याद्वारे तुमच्यासाठी एखादा संदेश असू शकतो किंवा संपूर्ण रीडिंग तुमच्याकरिता असू शकतो. आपण आकाशिक टॅरो और आणि टॅरोचा हा नॉर्मल डेक वापरणार आहोत. पाहूया आकाशिक कार्डद्वारे की काय सांगायचं आहे, कोणती कमजोर बाजू आहे. One of forces, three of keys, chess chess game. आणि will, wisdom आणि माइंड.
Six of Sword reverse. Sorry, एक minute. Queen of Cup, Ace of Sword, Four of Pentacle, Eight of Pentacle, eight uh, Knight of Pentacle, Four of Roses, One of Scroll, Five of Scroll. Bottom of the डेकचं card आहे युरियल स्पिनी आणि ह्याचं बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे Ten of Pentacle. One of फोर्सेसचं हे कार्ड खूप चांगलं कार्ड आहे, पण इथे ही कमजोर बाजू तुमची दाखवत आहे हे कार्ड. तर ह्याचा अर्थ हा आहे की तुम्हाला ब्रह्मांडाकडून म्हणजे जे काही घडतंय त्याद्वारे तुम्हाला तुमच्यावर ताण दिला जातोय, तुमच्यावर दबाव केला जातोय की तुम्ही हे करा.
मग तुमची इच्छा असो किंवा नसो, तर अशा पद्धतीने ब्रह्मांड त्याला जे कार्य तुमच्याकडून करून घ्यायचं आहे त्याकरिता तयार करत आहे. तुम्हाला असं वाटेल की मी कुठे नक्की जातोय किंवा काय माझं होणार आहे पुढे, तर ब्रह्मांड इथे सांगत आहे की मी तुम्हाला तुमचा विश्वास जो आहे तो दृढ करण्याकरिता जी स्थिती निर्माण केलेली आहे त्याद्वारे तुम्हाला तुमचं एक वेगळं स्वरूप सगळ्यांना दाखवायचं आहे. जे तुम्हाला असं वाटतंय की तुम्हाला जबरदस्तीने किंवा जबरदस्ती असं नाही, पण ब्रह्मांडाच्या आदेशाप्रमाणे जर तुम्ही काही कार्य करत असाल किंवा जे तुम तुमच्या नशिबात आहे त्याप्रमाणे तुम्हाला जावं लागत आहे, तर ते तुमच्या चांगल्यासाठीच आहे, त्यात तुमची ताकद आहे. हे जे काही होत आहे तुमच्याबरोबर तणावाखाली, एका प्रेशरखाली तुम्हाला घडवलं जात आहे. जसा एखादा हिरा प्रेशरखाली बनवला जातो त्याप्रमाणे तुमचं एक वेगळं स्वरूप ब्रह्मांडाला सगळ्या जगापुढे आणायचं आहे. तुम्ही इतरांपेक्षा कसे वेगळे आहात हे जगापुढे ब्रह्मांडाला दाखवायचं आहे. आणि याकरिता तुमची तुमची जी बाजू आहे की तुम्ही त्या दिशेने पटकन पुढे सरकत नाही आहात. तुम तुम्हाला तुमचं जे नेहमीचं वागणं आहे किंवा जी जुनी पद्धत आहे तुमची, त्यातून ह्या नव्या वाटेकडे जायला तुम्हाला थोडासा वेळ लागतोय. तर इथे तुम्हाला सांगितलं जातंय की तुम्ही क्वीन ऑफ कपच्या ऊर्जेमध्ये आहात. तुम्ही सगळ्यांना प्रेम देण्यासाठी आणि असंख्य लोकांची काळजी घेण्याकरिता इथे आलेले आहात. तर तुमची जी भूमिका आहे त्याकरिता तुम्हाला तुमचं जे आधीचं स्वरूप आहे त्या त्याच्यापासून दूर जावं लागेल. म्हणजे आधीच्या ज्या काही तुमच्या सवयी असतील त्या म्हणा किंवा जे बाकीचे करतायत त्याप्रमाणे तुम्हाला जर वागावंसं वाटत असेल तर थोडंसं तुम्हाला त्यात तुम्हाला बदल आणावेच लागतील. आणि हे ब्रह्मांडाकडून तुम्हाला एक ताण दिला जातोय, तशी परिस्थिती तुमच्या आयुष्यात निर्माण केली जाते की जेणेकरून तुम्ही ही भूमिका उत्तम करू शकाल. आणि जे तुमचं स्वरूप आहे, एक वेगळं स्वरूप जे जगापुढे यायची आवश्यकता आहे, जे ब्रह्मांडाला जगापुढे आणायचं आहे, त्याकरिता ब्रह्मांड तुम्हाला तयार करत आहे. म्हणजे तुम्हाला असं वाटेल की आता जी काही परिस्थिती आहे त्यात माझ्यावर खूप ताण आलेला आहे, अचानक काय ना काय घडामोडी होत असतात. तर हे जे काही होतंय तुमच्या बाबतीत ते तुमच्या चांगल्यासाठीच आहे आणि तुमचा जो वेगळेपणा आहे तो जगापुढे यावा याकरिता या सगळ्या गोष्टी होत आहेत. थ्री ऑफ कीजचं हे जे कार्ड आहे ते चेस बोर्डचं कार्ड आहे. म्हणजे राजकारण किंवा छळ कपट किंवा डावपेच ह्या सगळ्या ऊर्जा या कार्डद्वारे येत आहेत. तर अशा गोष्टी तुमच्या आयुष्यात होत असतील. आणि इथे सुद्धा हे जे फोर्सचं कार्ड आहे म्हणजे अनेक गोष्टी तुम्हाला एखाद्या परिस्थितीत अडकवलं जातं आणि मग त्याद्वारे तुम्ही एक वेगळी वाट निवडता. अशी जर तुमची स्थिती झाली असेल तर ही तुमची कमजोर बाजू तुम्हाला जरी वाटली तरी तीच तुमची ताकद आहे. ही अशी काही जर परिस्थिती तुमच्या आयुष्यात झाली असेल, कुठेतरी तुम्हाला असंख्य लोकांकडून त्यांच्या राजकारणाद्वारे किंवा जे काही त्यांचे बौद्धिक खेळ असतात, डावपेच असतात, त्यामध्ये जर तुम्ही कुठे अडकलेले असाल तर ती तुमची ताकद आहे. त्यांनी तुम्हाला त्रास दिला किंवा तुमचा काही ना काही वापर केला किंवा काही अशा पद्धतीने जो जो काही तुम्हाला त्रास झाला, जी काही परिस्थिती वाईट तुमच्या आयुष्यात निर्माण झाली, तीच तुमची ताकद होणार आहे. ब्रह्मांड इथे सांगत आहे की ही जी परिस्थिती तुमच्या आयुष्यात झाली त्यामुळेच तुम्हाला तुमचं स्वतःचं सत्य समजलं, तुमची ताकद तुम्हाला ओळखता आली, जी कदाचित तुमच्याकडे होती पण तुम्हालाच माहीत नव्हतं की आपण किती शक्तिशाली आहोत.
पूर्वी जर तुम्ही स्वतःला असे बंधनांमध्ये अडकवून ठेवत होतात की नाही, मी हे करू शकत नाही, किंवा ज्या गोष्टींचं भय तुमच्या मनात होतं, ज्या गोष्टी तुम्ही करायला घाबरत होतात, एक संकुचित वृत्ती होती, ती ब्रह्मांडाने दूर केली आहे आणि त्याकरिता ही परिस्थिती तुमच्या आयुष्यात निर्माण केली. म्हणजे जी नकारात्मक ऊर्जा तुमची तुमची होती ती दूर होण्यासाठी तुम्हाला जर लोकांना मार्गदर्शन करायचं असेल किंवा चार लोकांमध्ये तुम्ही जर तुमचा वेगळा ठसा उम-, उमटवणार असाल तर त्याकरिता तुमच्यामध्ये जी नकारात्मक ऊर्जा आहे ती प्रथम दूर करायला हवी. आणि म्हणूनच ब्रह्मांडाने ही वाईट परिस्थिती तुमच्या आयुष्यात निर्माण केली आणि ह्या परिस्थितीनेच तुम्हाला ही तलवार दिली आहे. तुमचे विचार, तुम्हाला जो अनुभव मिळाला त्यातून तुम्ही ज्ञानी झालात आणि एक परिपक्व किंवा परिपक्वता आली आणि शिवाय जो अनुभव तुम्हाला मिळाला त्यातून तुमची भीती सुद्धा दूर झाली आणि हीच तुमची ताकद आहे. यामुळे तुम्ही एक नवीन सुरुवात तुमच्या आयुष्यात, नव्या नवा दृष्टिकोन तुम्हाला मिळाला आणि आता तुम्ही तयार आहात एक नव्या यात्रेसाठी. तुम्हाला एका वेगळ्या यात्रेवर जायचं आहे आणि त्याकरिता तुमचं तुमच्या आयुष्यात ह्या सगळ्या गोष्टी घडत गेल्या. जे तुमचं जुनं आयुष्य होतं, जी जगण्याची तुमची आधीची पद्धत होती, त्यापेक्षा वेगळं आयुष्य आता तुमच्यासाठी आलेलं आहे. त्याकरिता तुम्हाला तयार केलं जात आहे. तुम्ही संतुलित व्यक्ती आहात. ह्या पद म्हणजे तुमच्याकडे ज्ञान सुद्धा आहे, इच्छाशक्ती सुद्धा तुमची चांगली आहे आणि मनावर नियंत्रण सुद्धा तितकंच चांगलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या उत्तम असल्यामुळे ही कधी कधी बाजू कमजोर करण्यासाठी सुद्धा ही हे संतुलन असं होतं की आपण संतुलित असल्यामुळे अनेक वेळा तटस्थ राहतो आणि ती आपली कमजोर बाजू होते.
पण ब्रह्मांड ह्या तुमच्या संतुलित व्यक्तिमत्वाला ब्रह्मांड सांगतंय की तुम्ही खूप मेहनत घ्यायची स्वतःवर आणि तुमच्या कामाच्या बाबतीत. ह्यानेच तुमचं जे संतुलन आहे, ती जी वृत्ती आहे सगळं काही सांभाळून न्यायची स्वतःला आणि अनेक गोष्टी मध्ये तुम्ही जो संतुलन ठेवता त्यामुळे तुमच्यात ती क्षमता आहे असंख्य प्रमाणात काम करण्याची, मेहनत घ्यायची किंवा एखाद्या गोष्टीत एखादी गोष्ट तुम्हाला जर करायची असेल तर त्याकरिता तुम्ही सर्व वेळ म्हणजे एकाग्रतेने तुम्ही ते काम कराल, अशी जी वृत्ती तुमच्याकडे आहे तीच तुमची ताकद होणार आहे. म्हणजे संतुलन हे तटस्थपणा हा कधी कधी कमजोर बाजू होत असली तरी संतुलन किती महत्वाचं आहे प्रत्येक ठिकाणी हे ब्रह्मांड तुम्हाला समजावून देत आहे. तुमची जी काही मेहनत सध्या चालू आहे त्यात हळूहळू तुम्ही प्रगती करत आहात हे जरी सत्य असलं तरी तुम्हाला जे काम करायचं आहे ते खूप मोठं काम करायचं आहे. त्यामुळे हे हळूहळू जरी झालं तरी त्या त्याची जी क्वालिटी आहे, त्याचा जो दर्जा आहे तो तुम्ही जितका उत्तम ठेवाल तितकीच तुमची प्रगती चांगली होईल. आणि म्हणूनच ब्रह्मांड तुम्हाला तुमच्या आत्ता जरी तुम्ही घरातल्या काही कामांमध्ये अडकलेले असाल तर ब्रह्मांड तुम्हाला ते नियोजन करण्याची संधी देत आहे की तुमची जी रोजची कामं आहेत ती करून तुम्ही जास्तीत जास्त कामं कशी करू शकता ह्याचं जर संतुलन तुम्ही बरोबर करू शकलात तर ती तुमची येत्या काळासाठी खूप मोठी ताकद होऊ शकते. म्हणजे जितकं काम जास्त येईल त्या कामाला हाताळायचं कसं हे तुम्हाला आत्तापासून तयार केलं जात आहे या बाबतीत की तुम्हाला हे हे करून हे सुद्धा करायचं आहे. हे होतं तुमचं रीडिंग. याद्वारे तुम्हाला जर मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.